उरलेल्या पावांचं आपण वेगळं वेगळं काहीतरी बनवतच असतो. तर मी नेहमी उपमा वगैरे असं काहीतरी बनवते. कधी कधी पाव आपण बटर लावून वगैरे रोस्ट पण करतो, ते पण छान लागतं बरं का. पण आज म्हणलं काहीतरी वेगळं करावं म्हणून एक बॅटर तयार केलं होतं. त्याच्यामध्ये रवा, बेसन, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि मीठ एवढंच काय ते टाकलं होतं. आता हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पावाला दोन्ही साईडनी व्यवस्थित लावून घेतलं. दोन्ही साईडनी म्हणजे पावाच्या वरच्या भागांवरती लावून घेतलं आणि तव्यावर तूप टाकलं. बटर टाकलं तरी बेस्ट आहे आणि तेल टाकलं तरीही चालतं. तर दोन्ही पाव व्यवस्थित भाजून घेतले, त्याच्यावर सॉस टाकलं आणि मायोनीज पण लावलं बरं का. आणि माझ्याकडे एक मटकीची उसळ सकाळी मी केली होती, म्हटलं ती पण थोडीशी टाकावी आणि त्याच्यावरून चीजचं स्लाइस पसरवलं. त्याच्यानंतर आता फक्त थोडंसं अगदी गरम तव्यावर फक्त त्याला मेल्ट करायचं होतं. ऑलरेडी तवा गरमच होता, थोडंसं वेळ मेल्ट करायला ठेवलं. आणि हे बघा, मी 2 स्लाइस केलेत आणि एवढी टेस्ट अप्रतिम झाले. तुम्ही काय करता नक्की मला कमेंट करून सांगा.